Sushant gade या ठिकाणी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी संबोधित करतील. यांना विनंती करतो आपण कृपया संबोधित करावं.
जय श्रीराम. आज गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष. धर्मसंस्थापक भगवान श्रीकृष्ण, आई तुळजा भवानी, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्या राजाने स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून स्वतःला मृत्यूच्या जबड्यात झोकून दिलं आणि हिंदुस्थानावरती शेकडो वर्षे बेलगाम सत्ता उपभोगणाऱ्या त्या जुलमी सत्ताधीशांच्या पोलादी साखळदंडांचा विनाश घडवून हिंदवी स्वराज्य स्थापन केले, ते महान रणमार्तंड स्वातंत्र्यधीश छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजाने 33 कोटी देवी देवतांचं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी, हिंदू धर्म जिवंत ठेवण्यासाठी आपल्या रक्तामासांचा हाडामासांचा नैवेद्य भारत मातेला अर्पण केला, ते धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी देशासाठी आणि राष्ट्रासाठी आपल्या आयुष्याचं रतनधन करून घेतलं, राख रांगोळी करून घेतली, ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. भारताचे संविधान लिहिताना मला जास्त कष्ट घ्यावे लागले नाही असं म्हणून शिवचरित्राचे गौरव करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज खऱ्या अर्थानं आपल्या भागात ज्यांनी संघटनेची भावना आपल्या मनामध्ये रुजवली, ते प्रभू श्रीरामांनी 14 वर्षाचा वनवास संपवून लंकाधिपती रावण आणि राक्षसांचा विनाश घडवून अयोध्येमध्ये परतले. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आज गुढीपाडवा आहे आणि प्रभू श्रीराम, गुढीपाडवा आणि प्रभू श्रीराम या विचारांच्या दोन टोकांना एक समांतर रेषा आहे, ती रेषा म्हणजे हिंदुत्व. काय आहे हिंदुत्व? कोण आहे हिंदू? अरे हिंस यती दुष्ट दुर्गुणा नाम सह हिंदू, जो दुष्टांची आणि आपल्या आतील दुर्गुणांचा नाश करतो तो हिंदू. आणि म्हणून सनातन धर्म हा हिंदू आहे. आपण जे ऐकतो आजूबाजूला सगळं काय ऐकत असतो की इतर धर्म म्हणजे धर्म आहे, पण ते धर्म नाहीये, ते पंथ आहे. खऱ्या अर्थाने जर विचार केला तर धर्म हा होता, आहे आणि पुढेही असणार. अरे धर्माची कोणी स्थापना करू शकत नाही, धर्माचं फक्त संरक्षण होऊ शकतं. म्हणून भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले, भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले की धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
ज्या ज्यावेळी धर्माची स्थापना करायची असन आणि दुर्जनांचा विनाश करायचा असन त्यावेळी भगवंत अवतार घेतील. ही सृष्टी जेव्हापासून बनली तेव्हापासून धर्म होता, आहे आणि पुढेही असणार. म्हणून आम्ही त्याला सनातन धर्म, हिंदू धर्म, आर्य संस्कृती आणि देव संस्कृती म्हणतो. आणि खऱ्या अर्थानं आम्ही ही जे जीवन पद्धती जगतो तेच आमचं हिंदुत्व आहे. खऱ्या अर्थानं आज त्याच हिंदुत्वाचं महान कार्य अरे देशातच नव्हे तर संपूर्ण विश्वात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या माध्यमातून केलं जात आहे. अरे जिथं महान कार्य असतं तिथं अडचणी येतात आणि जिथं अडचणी असतात तिथं संघर्ष होतोच. 500 वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर उभं राहिलेलं आहे. राम मंदिर ते राष्ट्र मंदिर हा प्रवास संघर्षाचा होता मित्रांनो, पण तिथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल कणभरही मागे हटलेला नाहीये. आज आपल्या आजूबाजूला अनेक जिहादी प्रकारचे विषारी साप आहेत. मग तो लव जिहाद असेल, लव जिहाद असेल, लँड जिहाद, फूड जिहाद, हलाल जिहाद, आणि खऱ्या अर्थाने ह्या जिहादी सापांना ठेचायचं कार्य बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेला करावं लागणार आहे. आज आपल्या देशामध्ये काही जण म्हणतात की हिंदुत्व कशासाठी? अरे सर्व देशांमध्ये बहुसंख्य समाजाचे हित पाहून निर्णय घेतले जातात, मात्र आपल्या देशात अल्पसंख्याकांचे लाड पुरवण्याचा महाभयंकर रोग काही लोकांना पसरलेला आहे. स्वातंत्र्य वीर सावरकरांनी प्रतिपादन केलं होतं की आपल्या राष्ट्राला एक दीप्तिमान मशाल परमेश्वराने बहाल केलेली आहे, हिंदुत्वाची मशाल. अरे या देशाची जडणघडण हिंदूंनीच केली, या देशाचं नाव राखलं हिंदूंनी, आणि इतिहासाने हे सिद्ध केलेले की हा देश हिंदूंचा आहे. खऱ्या अर्थानं आपल्या देशात काही जणांकडून कांगवा केला जातो की आपलं हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र हे संविधान विरोधी आहे. मला आज त्यांना सगळ्यांना एक सांगायचं आहे, मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या मूळ राज्य घटनेमध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द नव्हता मित्रांनो, हा शब्द नव्हता. 1976 साली इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या काळात घटना दुरुस्ती करून त्या घटनेचे प्रस्तावनेत समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द घुसडले. माझा हा तुमच्या सगळ्यांना एक प्रश्न आहे, जर घटना दुरुस्ती करून जर आपल्या देशाला धर्मनिरपेक्ष बनवलं जाऊ शकतं तर पुन्हा एकदा घटना दुरुस्ती करून या देशाला हिंदू राष्ट्र बनवलं जाऊ शकतं का नाही? बनवलं जाऊ शकतं का नाही? बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. खऱ्या अर्थाने मला वेळेची मर्यादा आहे म्हणून मी जास्त बोलू शकलो नाही, पण जाता जाता एक गोष्ट तुम्हाला बोलतो. स्वातंत्र्यपूर्व काळात सुभाषचंद्र बोस यांनी एक नारा दिला होता. त्यांनी नारा दिला होता की तुम मुझे खून दो मैं तुम्हें, मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि आजच्या परिस्थितीमध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा एकच नारा असेल, अरे तुम मुझे साथ दो, मैं तुम्हें हिंदू राष्ट्र दूंगा. जय श्री राम, जय हिंद, धन्यवाद.